काही नावाचे पत्रकार, काही चाटे क्लासचे पत्रकार, काही देशहितवादी पत्रकार, काही नावाचे पत्रकार, काही चाटे क्लासचे पत्रकार, काही देशहितवादी पत्रकार, असे विविध प्रकार आज आपण देशात पाहतो. सोशल मीडियावरती आपण बघतो, एखाद्या पत्रकाराने बातमी टाकली का डॉक्टर खालून ट्रोल करतात लोक, तू या पार्टीचा आहेस. कधी कधी असं लिहिलं जातं, त्याच्या जोडीला त्या बातमी मागची बातमी काय. आता मी केवळ PhD असल्यामुळं या विषयात मी सविस्तर तुम्हाला मांडू इच्छितो. PhD करीत असताना सुद्धा ते कामकाज तेवढं सोपं नव्हतं. दैनिक सार्वमत पासूनची माझी सुरुवात उपसंपादक म्हणून 2004 पासून. दैनिक सार्वमतला असताना जी प्रिंट मीडिया शिकलो किंवा तिथं ज्या पद्धतीचं कामकाज राहायचं त्याच्या अतिशय उलट वेगळं कामकाज ETV मराठीला हैदराबाद ऑफिसला होतं आणि तिथं देशभरातले पत्रकार होते. साधारण एवढा एखादा हॉल असेल, असे 12 कंपार्टमेंट म्हणजे 12 न्यूज चॅनल तिथून चालायचे. राहत्यातल्या जिल्ह्यातल्या बऱ्याच लोकांना माहित नसायचं ETV Marathi म्हणजे कोणतरी मराठी माणसाचं चॅनल आहे. तिथं गेल्यावरती कळलं ते एका तेलुगू व्यावसायिक माणसाचं आहे की ज्यांचा पेपर ई नाडू नावाचा पेपर हा the largest circulating daily in the regional language, म्हणजे आपल्या लोकमतपेक्षाही सगळ्यात जास्त पाहिजे. हे करीत असताना अनेक पत्रकार घडवण्याची संधी मिळाली मला. आता आपला नितीन गमे लोकमतचा, त्याचा तर बायोडाटाच लिहून दिला होता मी, बरोबर का नितीन? अनेक पत्रकार आहेत, अनेकांना घडवता आलं. राहत्यात, शिर्डी, पुन्हा मुंबई आणि हैदराबादला देखील नेट सेट PhD केल्यानंतर. परंतु या विषयाचा अभ्यास करत असताना आजची पत्रकारिता की ज्याला चौथा खांब समजला जातो, हा खांब खरंच जिवंत आहे का टिकून आहे? हे का तर लोकशाही जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिली, प्रदान केली आणि त्या लोकशाहीच्या जोरावरती आज डॉक्टर स्वाधीन काळेकर या ठिकाणी आहेत, आमच्या भगिनी या ठिकाणी आहेत, किंवा MIM पक्षाच्या देखील अनेक महिला, अनेक युवती मुली या निवडून आल्यात मुंबईत आणि त्यांची भाषणं आपण सोशल मीडियात आज बघत आहोत की हे किती सौंदर्य आहे लोकशाहीचं, भारतीय लोकशाहीचं सौंदर्य आहे. तसं पाहायला गेलं तर कायद्याने फक्त 3 स्तंभ आहेत, चौथा स्तंभ बिंब काहीच नाही. दशरथ भाऊ, हे अंधश्रद्धा आहे. चौथा स्तंभ तुम्ही दाखवून द्या भारतीय संविधानात घटनेमध्ये चौथा स्तंभ म्हणून मीडियाचा उल्लेख आहे. मीडिया शुद्ध व्यवसाय झालेला आहे, जो तो आपापल्या पद्धतीने करतो. कुणाला हे आवडेल काय बरोबर आहे ना, कुणाला काय आवडेल याच्यात सगळे उद्योगपती आहेत.
त्यामुळे जसे वरती उद्योगपती मुख्य राजकारणी सांभाळतात, त्याच पद्धतीने गाव पातळीपर्यंत पत्रकार सांभाळण्याचं कामकाज सर्वत्र सुरू आहे. त्याला कोणताही पक्षही अपवाद नाही, कोणता प्रशासकीय अधिकारी सुद्धा चांगली बातमी वाईट बातमी याच्यात सत्य शोधण्याऐवजी जर मला दोन पैसे मिळाले, माझं काहीतरी भलं झालं, कारण यांना कोणालाच पत्रकारांना पैसा पगार नाही ना, पगार कोणाला नाही, सगळा हा व्यवसाय जाहिरातीवरती आधारित आहे आणि हाच व्यवसाय मोठ्या पातळीवरती देशातले उद्योगपती करतात. आपण बघितलं NDTV Adani साहेबांनी विकत घेतला, अंबानी साहेबांनी 12 चॅनल घेतले. म्हणजे एकंदरीत लोकशाहीवादी पत्रकारिता करीत असताना या ठिकाणी आज हे धाडस होईल की पत्रकारिता आता निर्भीड राहिली, निरपेक्ष राहिली किंवा पक्षपाती आहे की नाही, या सगळ्या गोष्टींचा विचार करण्याची गरज आहे. आमचे मित्र दशरथ भाऊनी सांगितलं की आम्हाला खूप सहकार्य केलं, आम्ही सगळ्यांना सहकार्य करतो पत्रकार म्हटलं होतं. आम्हाला कोणताही पक्ष कोणताही पुढारी आमच्यासाठी अस्पृश्य नाही. त्यामुळे आम्ही काळे साहेबांच्या बातम्या लावू, कोल्हेंच्या लावू, विखे पाटलांच्याही लावू. एकंदरीत पत्रकारितेमध्ये काम करीत असताना आज पत्रकारांसमोर दोन अडचणी, म्हणजे पत्रकारिता करीत असताना त्याच्या वैयक्तिक गरजा, त्याच्या सामाजिक समस्या, त्याच्या कौटुंबिक समस्या, हे सगळं करून शेवटी काय होतं, वयाच्या 45-50 आला का त्याला बीपी होईनच, त्याला डायबिटीज होईनच, त्याला अजून काही आजार होतो. परंतु हा जो मानसिक ताणतणाव असतो, तुमची प्रत्येक बातमी बाजून की विरोधात ही करण्यापेक्षा त्याच्या मागे अभ्यास करावा लागतो. नाहीतर आज देशातल्या अनेक पत्रकारांवरती बदनामीचे खटले दाखल आहेत, डिफॅमेशन, हे कसं फेस करायचं? आता रामभाऊ सारखा पत्रकार आहे, तो करू शकतो, तो स्वतःच लगेच पाहिजे, परंतु सगळ्याच पत्रकारांना मदत करतो. आज या ठिकाणी या सभागृहामध्ये या राहतेकरांनी निवडून दिलेले एकमेव विरोधी पक्षाचे नगरसेवक शशिकांतजी लोळगे या ठिकाणी आहेत, त्यांनी देखील एक काळ पत्रकारिता केली होती. दशरथ भाऊ म्हटले की काही पत्रकार पण निवडणुकीत सहभागी झाले होते, परंतु या देशातील लोकमान्य टिळक हे देखील पत्रकार होते, बाळासाहेब ठाकरे आदरणीय ते सुद्धा पत्रकार होते, आजचे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब हे सुद्धा पत्रकारिता करतात, सामना पेपर झाला होता. आमचे लोकमतचे राजेंद्र बाबू दर्डा आमदारकी लढले, नंतर MIMच्या कॅन्डिडेटनी पाडलं त्यांना औरंगाबादमध्ये, संभाजीनगरमध्ये. म्हणजे असं काय नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहिली निवडणूक पडले, 5 पेपर चालवले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, मूकनायक, जनता, बहिष्कृत भारत आणि 5 पेपर चालवले. विलासराव देशमुख साहेब स्वर्गवासी, त्यांनी देखील पेपर त्यांचा आजही चालतोय. असं काय नाही, राजकारण आणि पत्रकारिता ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू झालेल्या आहेत. आज तुमच्याबद्दल चांगलं मांडायचं किंवा नाही मांडायचं, न्यूट्रल राहायचं, हा अभ्यासाचा भाग आहे. आणि हे करत असताना नगरपालिकेमध्ये आज नगराध्यक्ष डॉक्टर स्वाती काळेकर, उपनगराध्यक्ष आदरणीय डॉक्टर विजूनाना सदाफळ, त्याचबरोबर गटनेते असलेले आमचे मित्र मुन्नाभाई शाह, आपण या ठिकाणी घोडाघोड्याने एक वर्कशॉप टाईप हे आजचा पत्रकार दिन वाटतोय.
खरं तर डॉक्टर गाडेकरांनी घरी येऊन अनेक वर्ष सत्कार पत्रकारांचे केले. हा एक चांगला उपक्रम म्हणजे त्या काळात कोणत्याही पुढाऱ्याला सुचलं नाही, कोणत्याही नगरसेवक नगराध्यक्षाला सुचलं नाही. उलट पत्रकारिता करीत असताना अजय जाधव सारख्याला एकदा याच सभागृहातून बाहेर काढलेले बातमीदारी करत असताना. अजय बरोबर का?
बरोबर.
त्यावेळेस तो आमच्याकडे आला, तिथून पुढे आम्ही सगळ्या विरोधात बातम्या लावल्या. असं नाही, पत्रकार पत्रकार असतो, सगळेच पत्रकार तुमच्यासाठी आदरणीय वंदनीय आहे. याच्यात काहीच नाही की हा छोट्या चॅनलचा आहे, हा छोट्या पेपरचा आहे. तो धाडस करतो ह्याच्यातच सगळा. आणि न्यूटनचे नियम आहे, there is equal and opposite reaction for every action. तुम्ही जसं पेराल तेच उगवणार आहे, प्रेम पेरा माणसं उगवतील, नाहीतर मग आपलं सुरूच असतंय. त्यामुळे आजच्या या सुंदर कार्यक्रमाला मला बोलण्याची संधी दिली आदरणीय डायस आणि विशेषतः डॉक्टर स्वाधीन गाडेकर, त्याचबरोबर आपण सगळे नगरसेवक, पदाधिकारी आणि पत्रकारांच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.